गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून शिवस्वराज्य यात्रेस सुरुवात झाली असून आज सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, जिल्हाध्यक्ष काकासाहेब साठे, मोहोळ मतदारसंघाचे पक्ष निरीक्षक उत्तम जानकर, तालुकाध्यक्ष विनयकुमार पाटील, पंडित कांबळे, सुनील गव्हाणे, मोहोळ विधानसभा अध्यक्ष रणजित चवरे, मोहोळ तालुका उपाध्यक्ष प्रमोद आवताडे, ॲडव्होकेट विठोबा पुजारी, राजाभाऊ रसाळ, सागर पडगळ, मोहोळ मतदारसंघातील पक्षाचे संभाव्य उमेदवार संजय क्षीरसागर, ॲडव्होकेट पवनकुमार गायकवाड यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विविध पदाधिकारी व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संवाद बैठकीच्या ठिकाणी प्रमुख मान्यवरांचे आगमन होताच जेसीबीच्या माध्यमातून भला मोठा पुष्पहार स्वागतासाठी सज्ज असल्याचं दिसून आलं. या शिवस्वराज्य संवाद मेळाव्यात बोलताना पहा काय म्हणाले.
शिवस्वराज्य यात्रेमध्ये या मार्गावरील राष्ट्रवादीची जी स्थान आहे, स्टेशन आहे, हे स्टेशन या मोहोळच्या स्टेशनवरती ही यात्रा आलेली आहे.
आपला सर्वांना संबोधित करण्यासाठी या ठिकाणी माननीय जयंतरावजी पाटील साहेब, आपले प्रदेशाध्यक्ष, आपल्या हाताला दुखापत होऊन सुद्धा ही यात्रा आम्ही थांबवणार नाही अशा पद्धतीचा एक विश्वास ध्येय घेऊन या ठिकाणी आपले खासदार अमोलजी कोल्हे साहेब आपल्या जिल्ह्यामध्ये तुम्हा आम्हा सर्वांना ज्यांनी विश्वास दिला, या जिल्ह्याचं चित्र बदलू शकतं, त्या चित्र्या जिल्ह्यामध्ये खासदार दोन्ही बदलू शकतात हा विश्वास निर्माण केला आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये या जिल्ह्यातील अकरा पैकी दहा आमदार बदलू शकतात अशा जोमानं कार्यरत असणारे या जिल्ह्यामध्ये काम करणारे आपले खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, आपल्या जिल्ह्याचे पवार साहेबांचे निष्ठावान आणि त्यांच्याशी कायम सहकार्याची भावना ठेवून काम करणारे बळीराम काका, आपले प्रदेशाध्यक्ष महबूबभाई शेख, पंडितजी कांबळे, सुनीलजी गव्हाणे, आमचे कार्याध्यक्ष रवींद्र पाटील, सुवर्णा शिवपूजे, सागर पडगळ साहेब, आपल्या तालुक्याचे तालुकाध्यक्ष विनयकुमार पाटील, ज्यांनी अतिशय चांगलं तडफदार भाषण केलं ते आपले संजय अण्णा क्षीरसागर, ज्यांनी आत्ताच आपल्या समोर भाषण केलं ते पवनजी ॲडव्होकेट गायकवाड, ऋतुजा सुर्वे, अनेक मान्यवर या ठिकाणी गायकवाड साहेबांसहित सगळेच या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, तुमच्या तालुक्याच्या निरीक्षक पदाची जबाबदारी आदरणीय पवार साहेबांनी, जयंत पाटील साहेबांनी माझ्यावर दिलेली आहे. मग आता परिवर्तन होणार. किती केलं तरी ज्यांना आपण मालक केलं, ज्यांना आपल्या ताटामध्ये जेवाय घातलं, ते आपल्याच ताटात शिव करून जातंय.
त्यांचा मालक तिकडे धरणं भरतोय आणि म्हणून गेली अनेक वर्ष इथल्या सर्वसामान्य माणसाच्या हृदयामध्ये पवार साहेबांचा विचार आहे. पवार साहेबांच्या सोबत हा मोहोळ तालुका कायम राहिलेला आहे आणि म्हणून तिथल्या कुणा मालकाला वाटत असेल की पालखी बरोबर आपला घोडा आहे, तास सास आणि आपल्या पाया लोक पडतायत, पण ज्या वेळेला ही पालखी पंढरपूरच्या विठोबाला जाते आणि त्यावेळी ह्या घोड्याचा तास सास सगळा काढला जातो आणि चाबूक घेऊन मालक ज्या वेळेला परतीच्या घोड्याचा प्रवास सुरू होतो तसाच प्रवास तुमच्या तालुक्यातल्या मालकांचा सुद्धा होणार आहे, हे तुम्हाला निश्चितपणानं मला सांगायचं आहे. अप्पर तहसील कार्यालय करत असताना मी गेली दहा बारा दिवस या तालुक्यामध्ये सातत्यानं फिरत असताना, प्रत्येकाला भेटत असताना असा कुणी निर्णय कुठलाही राज्यकर्ता लोकांच्या सोयीसाठी काम करतो मित्रांनो. कुठल्याही राज्यकर्त्याला आपलं बलस्थान कायमस्वरूपी राहावं या उद्देशानं जर या तालुक्यातल्या बेचाळीस गावांची होरपळ करत असेल, आपली सत्ता अबाधित राहावी म्हणून हे कार्यालय अनगरला नेत असेल तर निश्चितपणानं तुम्ही वेळी शान व्हा. गेल्या दोन महिन्यापूर्वी त्रेसष्ट हजार लोकांनी चापकाचे फटकारे मारले, आता ते वळ सत्तर हजारावर जाऊ देऊ नका, एवढंच माझं त्यांना सांगणं आहे. तुम्ही सामान्य माणसाची नस ओळखली पाहिजे आणि म्हणून तुम्हाला अजून दोन महिने संधी आहे. या दोन महिन्यामध्ये हे अप्पर तहसील कार्यालय हा एकच विषय नाही, तिथली धुंडशाही आमच्याही तालुक्यामध्ये माळशिरसपेक्षा चार पटीनं अकलूज मोठा आहे. आम्ही एकमेकाचे विरोधक होतो तरी सुद्धा तहसील कार्यालय मोहिते पाटलांनी एवढी अमोघ सत्ता असताना सुद्धा, या राज्याचे उपमुख्यमंत्री असताना सुद्धा अकलूजला आणलं नाही आणि तुम्ही मात्र चार पाच हजार मताचं एक खेडगाव, तुमची दहशत राहावी.
तुमचं त्यावरती वर्चस्व राहावं आणि हा तालुका कायम गुलाम राहावा म्हणून मी त्यांना इशारा देतो, मालकाचा गडी व्हायला फार वेळ लागत नाही, ती समोर बसलेली जनता ते करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. राज्यामध्ये सुद्धा जे धोरण यांचं ते त्यांच्या बारामतीच्या मालकाचं. तुम्ही परवा त्यांचा महामेळावा महाअधिवेशन पाहिलं असेल, पाहिलं होतं का नाही? वीस हजारातल्या एकोणीस हजार खुर्च्या रिकाम्या, बरोबर आहे का? तुम्ही सगळे व्हॉट्सअप फेसबुक बघता का नाही, इंस्टा? आणि ज्या वेळेला या राज्यातल्या जनतेनं ठरवलं, त्या लोकसभेला परिवर्तन केलं, त्यावेळेला त्यांची धुंदी उतरली आणि जे खरे प्रश्न आहे, ज्या प्रश्नाची सोडवणूक करायला पाहिजे ते बाजूला ठेवले आणि आकर्षक योजना आणल्या. लाडका भाऊ लाडकी बहीण. मित्रांनो, या राज्यामध्ये सर्वसामान्य माणसाची मागणी काय आहे? इथला मराठा समाज आरक्षणासाठी आक्रोश करतोय, तो रस्त्यावरती उतरतोय. जरांगे पाटलासाठी मोटारसायकलवरती दोन दोनशे किलोमीटर तो त्यांच्या पाठीमागे धावतोय आणि तुम्ही मराठा समाजाचं आरक्षण सोडवत नाही. गेली पंधरा वीस वर्ष धनगर समाजाचं आरक्षण सोडवावं म्हणून मी सुद्धा अखेरचा लढा, पाच पाच लाख लोकांच्या सभा औरंगाबाद असेल, नागपूर असेल, सांगली असेल, कवठे महांकाळ असेल, त्या ठिकाणी या मोहोळमध्ये सुद्धा तुमची पन्नास हजार लोकांची सभा आपण त्या ठिकाणी रात्री अकरा वाजता घेतली होती, बरोबर आहे का? पाच वर्ष झाली. पहिल्या कॅबिनेटला आरक्षण देतो म्हटले, पण मित्रांनो आता सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलेला आहे. राज्याला हे सगळे अधिकार त्या ठिकाणी दिलेले आहेत. कुठल्या पोट जातीचा समावेश करायचा, कुठला काना मात्रा दुरुस्त करायचा, धनगरचा धनगर करायचा, सगळे अधिकार हे राज्याला दिलेले आहेत. आणि म्हणून हे बारामतीचे किंवा सातारचे किंवा नागपूरचे राज्यकर्ते असतील त्यांना मला इशारा द्यायचा आहे, अजून वेळ तुमच्या हातामध्ये आहे. मराठा समाजाचा आणि धनगर समाजाच्या आरक्षणाचा जर प्रश्न तुम्ही सोडवला नाही तर या राज्यामधून तुम्ही हद्दपार व्हाल आणि घराचा रस्ता तुम्हाला ही जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही हे प्रश्न सोडवा आणि जर तुम्ही मराठा आणि धनगर समाजाचा प्रश्न सोडवला तर आम्हाला काय आमदार खासदार होण्याची हौस नाही. माळशिरसमध्ये गेल्या वेळेला बीड आणून उभा केला होता, या वेळेला नागपूर आणून उभा करा, त्याला बिनविरोध निवडून देऊ. पण ह्या दोन्ही समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न जर तुम्ही सोडवला नाही तर मात्र तुम्हाला सुट्टी नाही, एवढंच या प्रसंगाने सांगतो. मी या तालुक्याचा निरीक्षक आहे. मी दोन दिवसानंतर पंधरा दिवसाचा सलग दौरा या मोहोळ मोहोळ तालुक्यामध्ये करणार आहे. तिथलं गाव ना गाव पिंजून काढणार आहे. तुम्ही या सगळ्या सोबतीना घेऊन आपल्याला हा गड जिंकायचा आहे. पवार साहेबांच्या विचाराचा हा तालुका बाजूला जाता कामा नये. आणि कुणी डोक्यामध्ये हे आणू नका, ते इकडून येतील तिकडून जातील. जे जे आपल्यापासून लोकसभेला विरोधात होते ते ते सगळे त्या बाजूला राहतील. आपल्यातले छोट्यातले छोटे कुणी, मग पवन गायकवाड असो, संजय क्षीरसागर असो, भूमिपुत्रालाच तिकीट दिलं जाईल आणि त्यांनाच निवडून आणलं जाईल, एवढा मी या ठिकाणी ठामपणानं सांगतो. वेळ झालेला आहे, पुढची सोलापूरची सभा आहे. तर या जिल्ह्यामध्ये निश्चितपणानं धैर्यशील भैया हे ज्याही पद्धतीनं आम्ही माळशिरस तालुक्यामध्ये निर्णय घेतला आणि तिथं खरं लोकसभेचं इलेक्शनच नव्हतं, सगळं सर्वसामान्य माणसाने हे निवडणूक हातामध्ये घेतलेली होती. मोहिते पाटलांनी गेली अनेक वर्ष राजकारणामध्ये काम केलेलं आहे. या जिल्ह्यामध्ये त्यांनी पुन्हा ह्या सगळ्यांसाठी मोहोळ सहित ज्याही आपल्या वाट्याला सहा सात जागा मित्रपक्षासह येतील त्या जागेवरती धैर्यशील भैया आणि जिथं जिथं खरीचा वाटा म्हणून माझा उपयोग पडेल त्या ठिकाणी बोलवा. कुठलाही छोट्यातला छोटा कार्यक्रम या मोहोळ तालुक्यातल्या कोणत्याही गावामध्ये असू द्या, मला फोन करा, मी तुमच्या तुमच्या जवळ एक अर्ध्या पाऊण तासामध्ये असेल हा विश्वास देतो. आणि ही गड मोहोळचा गड, हे मोहोळचं आग्या मोहोळ आपण उठवल्याशिवाय राहायचं नाही, एवढंच या प्रसंगानं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.